चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's Kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण बेसन, पातळ बेसन. त्यासाठी घेतला मी छोटे दोन कांदे, लसूण आणि कोथिंबीर. इथं हिरव्या मिरच्या भाजून घेतलेत, त्यात टाकत आहे थोडीशी कोथिंबीर आणि लसूण, 2-4 पाकळ्या. आता टाकत आहोत त्यामध्ये जिरे, थोडेसे टाकणार, एवढेसे जिरे. आता याला आपण वाटून घेणार आहोत. आता टाकत आहोत आपण तेल, एक 2 पोळ्या अंदाजे. तेल गरम झाले, अर्धा चम्मच मोहरी, थोडीशी जिरे. जिरे मोहरी तडतडली. आता टाकत आहोत आपण कांदा, कांदा आणि लसूण. त्याला लालसर भाजून घ्यायचा आहे, जास्त पण नाही. कांदा लाल झालाय बघा, जास्त पण लाल करायचं नाही. आता आपण हे हिरव्या मिरच्या ठेचा टाकत आहोत. यात टाकत आहोत मीठ, हळद, धना पावडर एक अर्धा चमच, हिंग चिमूटभर. त्याला छानसं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. थोडीशी कोथिंबीर. आता टाकत आहोत बेसन, छानसं मिक्स केल्याने आपल्याला पातळ करायचं आहे, घट्ट नाही. बघा लगेच घट्ट झाला. आता आपण अजून हे थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. 5 मिनटं शिजायला लागेल त्याला.
आता याला 10 मिनटासाठी आपण एकदम स्लो गॅसवरती छानसं शिजून घेणार. 10 मिनटात आपली भाजी होईल रेडी. हे बघा, आपलं बेसन झाले रेडी, पातळ. हे बघा, अशा पद्धतीने. थोडीशी कोथिंबीर, कांदा, बटाट्याचे चिप्स थोडीशी. हे बघा, ज्वारीची भाकर आणि बेसन पातळ. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.